नमस्कार मित्रांनो, Marathi Bol YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अतिवृष्टी अनुदान जे रब्बी हंगामासाठी अतिरिक्त 10,000 रुपये अनुदान देण्याची शासनानं घोषणा केली होती. आता हे अनुदान बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा देखील झालंय, परंतु काही शेतकऱ्यांचा या ठिकाणी असा प्रश्न निर्माण झाला की हे अनुदान कमी का आलं किंवा काही शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालंच नाही, नेमकी याची कारणं काय आहेत, हे कशामुळे अनुदान मिळालं नाही किंवा कमी का आलं, याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आता प्रामुख्यानं hectari 10,000 रुपये हे शासनानं या ठिकाणी निर्धारित केलं होतं किंवा घोषणा केली होती hectari 10,000 रुपये अनुदान देण्याची, परंतु वास्तविक पाहता म्हणजे जी रक्कम मिळाली आहे ही रक्कम पाहता hectari 10,000 रुपये हे गणित जुळतच नाही. काहीतरी प्रमाणात रक्कम कमी आली आहे. ज्यांचं क्षेत्र 1 हेक्टर आहे त्यांना 8,000-8,500 रुपये या प्रमाणात रक्कम मिळाली आहे. मग ही रक्कम नेमकी कमी का आली किंवा याचं नेमकं कारण काय आहे, कशामुळे ही रक्कम कमी आली, हा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की सर hectari 10,000 रुपये अशी शासनानं घोषणा केली किंवा hectari 10,000 रुपये मिळणार होते, मग एवढे मिळाले का नाही? तर लक्षात घ्या, हे जे अनुदान शासनानं दिलेलं आहे हे अनुदान तुमच्या बाधित क्षेत्रावर दिलेलं आहे. कुठं कसा काटा टोचायचा हे सांगायची शासनाला गरज नाही. कारण मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपण चर्चा करताना विषय केला होता, शासन या ठिकाणी काही ना काहीतरी कुठेतरी खोडी करणार आणि कुठेतरी काहीतरी बंधन घालूनच ही रक्कम देणार, आणि त्याच पद्धतीत हे झालेलं आहे. hectari 10,000 रुपये रब्बीच्या पेरणीसाठी दिलं होतं, मग नुकसानबाधित क्षेत्राचा या ठिकाणी काही अर्थार्थी संबंध येत नाही. अरे पुढील पेरणीसाठी अनुदान देताय तुम्ही, मागील पिकासाठी नाही. मागील पिकाचं मान्य ना आम्हाला, मागील पिकाचं तुम्ही 80-85% जे नुकसान झालं त्यानुसार नुकसान भरपाई दिली, परंतु पुढील जी पेरणी पीक आहे या पेरणी पिकासाठी तुम्ही अतिरिक्त अनुदान देताय आणि त्यावेळेस देखील या ठिकाणी तुम्ही नुकसान बाधित म्हणजे का बाधित क्षेत्र आहे या क्षेत्राचं कॅल्क्युलेशन करताय. म्हणजे ज्या क्षेत्राचं नुकसान झालं त्या क्षेत्रावर पेरणी करायची. आता उर्वरित क्षेत्र जे शेतकऱ्याचं आहे ते शेतकऱ्यांनी सोडून द्यायचं का, हे ते बाकीचा विषय जाऊ द्या. परंतु जर आपल्याला या ठिकाणी क्लिअर झाला असेल की काय की जे अनुदान मिळणार होतं हे मिळालेलं अनुदान आहे हे तुम्हाला 100% मिळालेलं नाही किंवा तुमच्या प्रत्येक क्षेत्रावर मिळालेलं नाही, यामध्ये काहीतरी कपात झालेली आहे. जे तुमचं बाधित क्षेत्राची यादी होती जी NDRFच्या निकषानुसार 8,500 रुपये प्रति हेक्टरच्या प्रमाणात जी रक्कम मिळाली होती आणि ती रक्कम मिळताना जे बाधित क्षेत्र दाखवलं होतं त्याच प्रमाणात या ठिकाणी देखील ही जी रब्बी अनुदानाची मर्यादा आहे त्याच प्रमाणात त्या क्षेत्राला या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला जी अनुदानाची रक्कम कमी मिळाली ती त्यामुळे मिळाली आहे. तुमचं 1 हेक्टर जरी असेल तरी त्या ठिकाणी तुमचं बाधित क्षेत्र किती दाखवलं होतं त्याच प्रमाणात या ठिकाणी देखील रब्बीचं अनुदान देखील त्याच प्रमाणात तुम्हाला वाटप केलेलं आहे. मग त्यामध्ये तुमचं 1 हेक्टर असेल तर तुम्हाला 80-85 आजचेच पैसे मिळाले असतील. अशा पद्धतीने तुमचं जेवढं क्षेत्र असेल त्या क्षेत्रामध्ये तुमची जी तुमच्या महसूल मंडळात जी टक्केवारी आधी लागलेली आहे त्याच प्रमाणात हे देखील अनुदान तुम्हाला वाटप झालेलं किंवा मिळालेलं आहे. आता प्रमुख गोष्ट हे झाला विषय अनुदान कमी मिळण्याचा, परंतु काही शेतकऱ्यांचा आणखी असा विषय की अनुदानच मिळालं नाही.
एकही रुपया त्यांच्या बँक खात्यावर जमा झालेला नाही. कोणतंच 50% म्हणा, 60% म्हणा, कपात करून म्हणा, कशाच पद्धतीचं मिळालेलं नाही. ते न मिळण्याचे नेमके कारण काय आहेत? तर लक्षात घ्या, या अनुदानासाठी सर्वात प्रमुख गोष्ट, प्रमुख आणि मुख्य गोष्ट म्हणजे तुमचा फार्मर आयडी. दुसरं या ठिकाणी या फार्मर आयडी एवढं महत्व या अनुदानाला कशाला दिलेलं नाही. जर तुमचा फार्मर आयडी ऍक्टिव्ह असेल तरच तुम्हाला अनुदान वाटप केलेलं आहे. फार्मर आयडी मध्ये काही जर चुका असतील किंवा काही त्रुटी असतील तर या ठिकाणी अनुदान वाटप केलं जात नाही किंवा मिळालंच नाही. म्हणून फार्मर आयडीचा जो काय प्रॉब्लेम असेल, अप्रूव्हल झालं नसेल, काय अडचण असेल, ती पहिलं दुरुस्त तुम्हाला ते करून घेणं आवश्यक आहे की तुमच्या तहसील कार्यालयात जा, तलाट्याशी संपर्क साधा, परंतु तुमचा फार्मर आयडी ऍक्टिव्ह करून घेतल्याशिवाय तुम्हाला या अनुदानाची कोणतीही दुसरी रक्कम प्राप्त होणार नाही. त्यामुळे ही अनुदान रक्कम प्राप्त करण्यासाठी तुमची जी केवायसी आहे हा पर्याय या ठिकाणी आता पूर्णतः बंद केलेला आहे. त्यामुळे एकमेव पर्याय जो आहे तो ॲग्रीस्टॅकचा आहे, म्हणजे फार्मर आयडी कार्डचा आहे. फार्मर आयडी कार्डच या ठिकाणी 100% महत्व देऊन किंवा 100% प्रयत्न करून तुमचं ऍक्टिव्ह असणं आवश्यक आहे. दुसरा या ठिकाणी पर्यायच नाही. फार्मर आयडी कार्डनच तुम्हाला या ठिकाणी अनुदान वाटप केलं जाणार आहे. आता राहिला विषय, फार्मर आयडी कार्ड ऍक्टिव्ह असताना देखील काही शेतकऱ्यांना अनुदान जमा झालं नाही, मागचंही झालं नाही, एनडीआरएफच्या अंतर्गत मिळणारं अनुदानही मिळालं नाही किंवा हेही अनुदान मिळालं नाही. हे दोन्ही अनुदान बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. तर यामागं आपल्याकडून जर बघायची गोष्ट झाली तर शेतकऱ्याच्या वतीनं त्या ठिकाणी तुमचं जे आधार लिंक खातं आहे, म्हणजे डीबीटी लिंक खातं आहे, ते ऍक्टिव्ह आहे का हे तपासा. कारण ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया तीन विभागात आहे. कशी? तुमची जमीन तुमच्या ॲग्रीस्टॅक सोबत जोडलेली असणार आहे, तुमचं ॲग्रीस्टॅक कार्ड तुमच्या आधार सोबत जोडलेलं असणार आहे आणि तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्यासोबत लिंक असणार आहे. म्हणजे या तिन्ही स्टेपमधून जी रक्कम तुमची शेतीची रक्कम आहे ती तुमच्या ॲग्रीस्टॅकला, ॲग्रीस्टॅकची रक्कम आधारला, आधारची रक्कम जी आहे ती तुमच्या बँक खात्यावर. या पद्धतीत यामध्ये कुठेही त्रुटी आली तर त्या ठिकाणी शेतकऱ्याचं अनुदान जमा केलं जात नाही किंवा जमा होत नाही. त्यामुळे आपलं डीबीटी खातं लिंक आहे का हे देखील खात्रीशीर तपासून पहा. हे कसं पाहायचं याचा देखील व्हिडिओ आपण याआधीच अपलोड केलेला आहे की ऍक्टिव्ह डीबीटी लिंक बँक खाते कसं पाहायचं, ऍक्टिव्ह आहे इनॅक्टिव्ह आहे ते कसं पाहायचं याचा देखील व्हिडिओ आपण याआधीच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या लिंकवर क्लिक करून देखील तुम्ही ते देखील चेक करू शकता की आपण बाकी सर्व गोष्टी क्लिअर असतील तर, फार्मर आयडी क्लिअर असेल, सर्व गोष्टी क्लिअर असतील तरच ती गोष्ट चेक करायची. कारण डीबीटी सुरुवातीला चेक करण्यात अर्थ नाही, कारण आधी फार्मर आयडी ऍक्टिव्ह असणं आवश्यक आहे. या ज्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या जर आपल्या लक्षात आल्या असतील की आधी फार्मर आयडी ऍक्टिव्ह असणं आवश्यक आहे, पण फार्मर आयडी ऍक्टिव्ह असताना देखील अनुदान मिळत नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं डीबीटी स्टेटस चेक करावं लागणार आहे.
याच्या व्यतिरिक्त काही आपल्या दुसऱ्या अडचणी असतील, काही समस्या असतील तर आपले कृषी सहाय्यक असतील किंवा तलाठी असतील यांच्याशी संपर्क साधून अनुदान मिळालं नाही याबाबतची त्यांच्याकडून देखील चौकशी करू शकता की नेमकं अनुदान न मिळण्याची काय कारणं आहेत. जर तुमच्या भागात इतर शेतकऱ्यांना अनुदान जमा झाला असेल तर, जर सर्व शेतकऱ्यांना जमा झालं नसेल तर तुम्हाला काही दिवस वाट पाहावी लागणार आहे, कारण जी प्रक्रिया आहे ती हळूहळू सर्वत्र सुरू आहे. अद्यापर्यंत काही ठिकाणी पैसे जमा झालेत, काही ठिकाणी जमा होण्याची बाकी आहेत. परंतु जर तुमच्या भागात पैसे मिळाले असतील आणि तुम्हाला मिळाले नसतील तर तुम्ही या पद्धतीनं जी काय आहे ती प्रक्रिया राबवून घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त काय तुमच्या वैयक्तिक अडचणी असतील, काही समस्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून नक्की विचारण्याचा प्रयत्न करा. आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल, कामाची वाटली असेल, फायद्याची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन महत्त्वपूर्ण आपल्या कामाचं फायद्याचं अपडेट आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतं. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.